वसमत तालुक्यातील एकमेव CBSE शाळेमध्ये विद्यार्थी संसदेची स्थापना करण्यात आली आणि आमदार राजू भैया नवघरे यांच्या समक्ष त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्य रुजवली जावी, त्यांना कर्तव्य आणि जबाबदारीची जाणीव व्हावी यासाठी विद्यार्थी संसद महत्त्वाचं कार्य करते. सदरील उपक्रमामध्ये शाळेतील एकूण 46 विद्यार्थ्यांचं नामांकन प्राप्त झालं होतं. त्यापैकी 16 सदस्यांची निवड लोकशाही पद्धतीनं करण्यात आली. सदरील कार्यक्रमासाठी आमदार राजूभैया नवघरे, बाळूमामा ढोरे, जिजामामा हरणे आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार राजूभैया नवघरे यांनी इंदुरा शाळा राबवत असलेल्या विविध उपक्रमाचं कौतुक केलं आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. शाळेमध्ये घेण्यात आलेल्या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून Khakre sir, Kalne sir, Nisar Ali sir, Zakir sir, Avinash sir, Vaman sir, Tiwari madam यांनी काम पाहिलं. विद्यार्थ्यांना त्यांचं पद वाटप करून त्यांच्यावर त्यांच्या विभागाची जबाबदारी देण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कांबळे सर यांनी तर आभार प्रदर्शन अंजुम पठाण यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचं सहकार्य केलं.
इंदुरा CBSE English स्कूलमध्ये विद्यार्थी संसदेचे इलेक्शन घेण्यात आलं, ज्यामध्ये जे काही विद्यार्थ्यांना नॉमिनेशन करायचे होते असे 5th to 9th विद्यार्थ्याचे नॉमिनेशन फॉर्म भरून त्यानंतर जे विद्यार्थ्यांचे नॉमिनेशन झाले सर्व विद्यार्थ्यांना त्यांना वोटिंग करून आज या विद्यार्थी संसदेची या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. विद्यार्थी हे भारताचे आधारस्तंभ असतात आणि लोकशाहीचे मूल्य विद्यार्थ्यांमध्ये रुजले पाहिजेत, त्यांना जबाबदारीची जाणीव झाली पाहिजे, हा हेतू डोळ्यासमोर ठेवून इंदुरा CBSE स्कूलने विद्यार्थी संसदेची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी 16 मेंबर या ठिकाणी इलेक्टेड झालेले असून माननीय आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. आणि ही जी काउन्सिल मेंबरची बॉडी आहे, वर्षभर शाळामध्ये होणाऱ्या विविध उपक्रमामध्ये स्पोर्ट डे असेल, कल्चरल ॲक्टिव्हिटी असतील, डिसिप्लिन असेल, शाळेची स्वच्छता असेल, शिस्त असेल, या सर्वांसाठी ही कमिटी या ठिकाणी काम करणार आहे. आणि विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच लोकशाहीचे मूल्य रुजवण्यासाठी आणि जबाबदारीची जाणीव होण्यासाठी या ठिकाणी या कमिटीच्या माध्यमातून हे मूल्य रुजवण्यास मदत होणार आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.